प्रेक्षको, श्रमजीवी संघटनेचे नेते विजय जाधव हे आज MASHAL स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत बालमजुरीबाबत. विजय भाऊ, नमस्कार. आपण आत्ताच काही गुन्हे दाखल केलेले आहेत, पालघर तालुक्यात असतील, वाडा तालुक्यामध्ये असतील, की बालमजुरी करणारी जी मुलं आहेत त्यांना शोधून आपण त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर बालमजुरीचा कायदा हा खूप आधीपासून आहे आणि आजही बालमजुरी आहे असं मानायला कोण तयार नाहीये. आणि श्रमजीवी संघटना म्हणते की बालमजुरांवर अन्याय होतो. नेमकं प्रकरण काय?
या पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या एक महिन्यापासून आपण पाहतो की अल्पवयीन मुलींची खरेदी विक्री होऊन आणि त्यांना लग्नासाठी आमिष दाखवलं जातं आणि घाटावर त्यांची लग्न करून दिली जातात. ही प्रकरणं ताजी असतानाच आपल्या वाडा तालुक्यातील गौरापूर, बिलोशी, पालघर तालुक्यातली बहाडोली इथल्या 6 मुलांना श्रमजीवी संघटनेने बाल कामगार म्हणून मालकांच्या घरी जाऊन त्यांची सुटका केलेली आहे. ही मुलं 12 ते 13 वर्षाची, एक मुलगा आपल्या तर फक्त 8 वर्षाचा आहे गौरापूरचा, की ज्याला फक्त 2000 रुपयाच्या करता मालकाने गेल्या वर्षीपासून कोंडून ठेवलेला आहे. अशी 6 मुलं ही श्रमजीवी संघटनेने गुन्हे दाखल करून आणि सोडवलेली आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये विशेषतः उत्तन चौक या भागामध्ये मच्छीमार बांधव हे मच्छी सुकवायला, ती मच्छी गोळा करायला, त्याच्या पाट्या भरायला त्यांना मजूर लागतात. मजूर मिळत नाही म्हणून इथे मोठ्या प्रमाणामध्ये मुलं मिळतात आणि फक्त वर्षाकाठी त्यांना 5 ते 6 हजार रुपये दिले जातात. अशा पद्धतीने 8-8 महिन्याच्या करता इथून मुलं घेऊन जातात. हे जेव्हा समजल्यानंतर पहिला गुन्हा आपण गौरापूरचा दाखल केला. 2 मुलं गौरापूरची सोडवली. बिलोशीच्या इथे सॉरी देवघर येथे आपण एक गुन्हा दाखल केला, तिथे 3 मुलींची सुटका केली. त्याच पद्धतीने पालघर जिल्ह्यामधल्या 3 मुलींची सुटका केली. आणि आता आम्ही जेव्हा गावागावातून माहिती घेतो तेव्हा शेकडो मुलं पालघर जिल्ह्यामधून आणि ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामधून ही बालकामगार म्हणून मालकांकडे खपतायत. याच्या विरुद्ध श्रमजीवी संघटना येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभं करेल आणि या बालकामगारांची सुटका करेल. दुर्दैवाने या देशामध्ये बाल कामगार प्रतिबंध कायदा 2009 ला झाला, त्याची अंमलबजावणी करण्याकरता जी काही सरकारने कामगार विभागाची आणि समाज कल्याण विभागाची जबाबदारी म्हणून त्यांच्यावर टाकली, त्यांना बाकी हे चित्र दिसलं नाही. तर सरकारचं डोळे उघडण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये श्रमजीवी संघटना करणार आहे.
विजय भाऊ, बालमजुरी हा जो कायदा 2009 ला झाला, त्यानंतर आत्ता अचानक ही सगळी बालमजुरी आपल्याला दिसायला लागली. नेमकं बालमजुरी म्हणजे काय त्यामुळे सांगताय?
14 वर्षाच्या आतील मुलांना सरकारने सक्तीचं मोफत शिक्षण असं धोरण अवलंबलं आणि 14 वर्षाच्या आतील मुलं ही कुठल्याही प्रकारच्या कामामध्ये त्यांना काम लावता येणार नाही अशा पद्धतीचा सरकारने कायदा केला 2009ला.
हो.
दुर्दैवाने त्याची अंमलबजावणी काही झाली नाही. याच्याकरता आमचं कामगार खातं आहे, यांनी खरं म्हणजे धाडी टाकून आणि अशा पद्धतीची वीटभट्टीवर, हॉटेलमध्ये किंवा विविध ठिकाणी जे काम करणारी मुलं आहेत यांची सुटका केली पाहिजे. दुर्दैवाने असं कुठेही दिसत नाही, सर्व काही अलबेल आहे असं चित्र दाखवलं जातं. आम्ही आता या मुलींची शोध मोहीम घेतली त्यावेळेस अनेक मुलींची नावं आमच्याकडे आली की ज्यांची लग्न करून तिकडे दिले, ज्यांची वय 13, 14 वर्ष, 15 वर्षाच्या आतील आहे. त्याच वेळेस हा भयान प्रकार सुद्धा आम्हाला गौरापूरला लक्षात आला की आमची मुलं नेलीत, म्हणजे आमच्या मुली नेल्यात, परंतु त्या लग्न करून नाही नेलेल्या, तर त्या कामावर नेलेल्या आहेत. अशी जेव्हा आम्हाला माहिती मिळाली, त्यांना काही उपप्रश्न विचारून आणि त्यांच्याकडून जेव्हा माहिती घेतली तेव्हा आमचं लक्षात आलं की ही प्युअर बालमजुरी आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही पोलिसांना कळवून गुन्हे दाखल केले आणि त्या मालकांना अटक केलेली आहे.
विजय भाऊ, म्हणजे राहून राहून आम्हाला प्रश्न तोच पडतोय की मुंबईपासून हाकेच्या अंतरावर आम्ही आहोत, आमच्यासाठी शासन अब्जावधी रुपये खर्च करत आहे आणि तरीही आम्हाला आमची पोटची पोरं, लहान लहान पोरं ही कामावर पाठवावी का लागतात, नेमकं कारण?
एक तर ही जी मुलं आहेत ती विशेषतः कातकरी समाजाची आहेत आणि कातकरी समाजामध्ये भयान दारिद्र्य आहे. दुर्दैवाने त्याच्याकडं गावात कुठलीही अशी संपत्ती नाही की तो गावात टिकून राहील. साधं घर नाही त्याला, त्याला रेशन कार्ड नाही. मग तो जगायला दरवर्षी जिकडे जातो तिकडेच राहतो. मग एखाद्या शेटकडे 2 वर्ष राहतो, 4 वर्ष राहतो, तो भटकंती करत राहिलेला आहे. आणि त्यामुळं ही जी भयान परिस्थिती त्यांची आहे, दारिद्र्य आहे, या दारिद्र्यामुळे हे सर्व प्रश्न निर्माण झालेले आहेत. कोणत्याही आईबापाला वाटणार नाही की आपली मुलगी विकावी, परंतु एका एका घरामध्ये 4-4 5-5 मुलं आहेत. या मुलांचं पोट कसं भरायचं? या विवंचनेपोटी जर त्यांना असं कोणी आलं की बाबा दे मग तुमचा मुलगा मला कामाला, तर 8 वर्षाचा मुलगा, माझ्याकडे सर FIR आहे, मी तुम्हाला ती देऊ शकतो, की घरी खायला नाही, वडील वारलेले आहेत, आई कुठेतरी निघून गेलेली आहे, म्हातारा आजोबा आहे. त्या आजोबांनी विचार केला की अरे माझंच पोट भरत नाही, या मुलाचं कसं भरू? म्हणून निव्वळ 2000 रुपयाला उत्तनला एका शेटला तो मुलगा त्यांनी देऊन टाकला, फक्त 2000 रुपयाला.
फक्त 2000.
आणि त्याची रीतसर FIR दाखल केली आणि त्या मुलाची आपण सुटका केलेली आहे. असंच चित्र अनेक ठिकाणी आहे की 5-6 हजाराला इकडनं मुलं ही बालकामगार म्हणून नेली जातात आणि याचं मूळ कारण आहे ते त्यांचं दारिद्र्य. भयान
पहिल्यांदा दारिद्र्य संपवलं पाहिजे.
हे दारिद्र्य जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत, म्हणजे शिक्षणाआधी की भाकरी, आम्ही नेहमी बोलतो की शिक्षण घेतलं पाहिजे किंवा भाकरीपेक्षा शिक्षण श्रेष्ठ आहे, खरं आहे, पण वास्तवात भाकरी नसेल तर कोण शिक्षणाकडे वळेल? हे वास्तव जोपर्यंत बदलत नाही, भाकरी मिळत नाही, तोपर्यंत ते विकासाच्या दिशेने जाऊ शकत नाही किंवा ती वाट त्यांना दिसणारी नाही.
प्रेक्षको, आपण ऐकलं म्हणजे मुलींची विक्री हा प्रश्न श्रमजीवी संघटनेने उचललेला असतानाच त्यांच्या लक्षात आलं की बालमजुरीसाठीही मुलांची विक्री होते आणि त्या दृष्टीनेही ते प्रयत्न करतायत. म्हणजे वाईट याचं वाटतं की आम्ही ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्यामध्ये एकीकडे प्रचंड श्रीमंती आहे, म्हणजे लोकांकडे अब्जावधी रुपये आहेत, पैसे कुठे ठेवावेत हा प्रश्न आहे, तर दुसरीकडे खायला अन्न नाही म्हणून लोक आत्महत्या करतायत, आपल्या पोटच्या मुली विकतायत, मुलांना बालरोग अगदी मजुरीसाठी पाठवत आहेत. या अत्यंत घाणेरड्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये सगळं बेरोजगारी किंवा विक्री, बालमजुरी हे सगळे प्रश्न चव्हाट्यावर आलेले आहेत आणि या विषयात फक्त श्रमजीवी संघटना बोलताना दिसते. आज आपण विजय भाऊची चर्चा केली तेव्हा कळलं की या सगळ्या प्रश्नांचं मूळ हे दारिद्र्य आहे आणि हे दारिद्र्य संपवण्यासाठी सरकार जोपर्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करत नाही तोपर्यंत ही भूकमारी अशीच सुरू राहणार.